अवकाळीचा फटका बसलेल्या द्राक्षबागांवर शेतकऱ्यांकडून चालवली जाते कुऱ्हाड. अवकाळी पाऊस, ढगाळ वातावरण यामुळे SANGLI जिल्ह्यातल्या द्राक्षबाग शेतीला मोठा फटका बसलेला आहे. दुष्काळी परिस्थितीत टँकरने पाणी आणून जगवलेल्या आणि हातातोंडाशी आलेल्या द्राक्षबागा आता शेतकऱ्यांना स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त करून घेण्याची वेळ आलेली आहे. द्राक्षांचे आगार असणाऱ्या तासगाव तालुक्यातल्या लोकरेवाडी येथे जवळपास 15 ते 20 शेतकऱ्यांनी सामूहिकपणे द्राक्षबागांवर कुऱ्हाड चालविण्याचा निर्णय घेतलेला आहे. जवळपास 15 ते 20 एकर क्षेत्रावरील द्राक्षे काढणीला आले असताना अवकाळीचा फटका बसल्याने झाडांवरच घडकूच झालेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात मनी फुटल्याने दलालांकडून दर देखील मिळत नसल्याने उरली सुरली द्राक्ष काढणीला हजारो रुपये खर्च येत असल्याने अखेर हतबल झालेल्या शेतकऱ्यांकडून द्राक्ष बागांवर कुऱ्हाड चालवली जात आहे. हे लोकरेवाडीतील जवळपास 5 ते 6 शेतकऱ्यांनी आपल्या 3 ते 4 एकर क्षेत्रावरील द्राक्ष बागांवर थेट कुऱ्हाड चालवलेली आहे. अशीच परिस्थिती संपूर्ण गावात देखील निर्माण झालेली आहे. त्यामुळे द्राक्षबाग शेतकऱ्यांना सरकारने भरीव मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
माझं नाव सर्जेराव विलास बाबर, ग्रामपंचायत सदस्य, लोकरेवाडी. तर सर, आम्ही असं नियोजन केलं आहे की आम्ही 15 एकर शेती ह्या वर्षी द्राक्ष शेती ही काढायचीच आहे. कारण अवकाळी पाऊस झाल्यानंतर दुष्काळ ह्या दोन्हीला सामोरे जाण्याचं ताकद शेतकऱ्यामध्ये राहिलेली नाही. औषधाचे रेट वाढले गेले. दुसरी गोष्ट, आपल्याला व्यापारी वर्गाकडून कुठलंही सहकार्य मिळत नाही. एक वर्ष येणार, दुसऱ्या वर्षी येणार नाही. आला तर तो पैसे देत नाही वेळेवर. आता देतो, उद्या देतो असं सांगायचं आणि शेतकऱ्याची फसवणूक करायची. तर तसे मी 22 वर्ष झालं शेती करतो आहे द्राक्षबाग, पण ह्या निसर्गामुळं आता काढायचा निर्णय घेतला आहे आपण. तर आम्ही एक एवढं जवळ 15 ते 16 एकर क्षेत्र ह्या वर्षी आम्ही आता तोडायचं चालू आहे.
किती जणात काढा
आणि एक 5 ते 6 जण आम्ही आहे. तसं आमच्या एवढं 15-16 एकर क्षेत्र आहे. आम्ही बसून सगळ्यांनी चर्चा करून असं ठरवलं आहे आम्ही.
किती पैसे आले असते, काय झालं?
माझे नाव अक्षय बाबर, लोकरेवाडी, तासगाव तालुक्यामध्ये आपला 3 एकर द्राक्षबागेचा प्लॉट आहे. त्यातला हा 1.5 एकर आपला नुकसान झाल्यामुळे आता काढण्यात चालू आहे. आपला 5000 पेटी माल होता, 300 रुपयाने माल आज ठरवला आणि उद्या व्यापारी माल काढण्यासाठी गाडी घेऊन येणार होता. पहाटेचा जो अवकाळी पाऊस झाला त्यामुळे सर्व मणी तडकलेले आहेत. तडकल्यामुळे एकही मणी मार्केटला घालवण्यासारखा राहिलेला नाही. अवकाळी पावसामुळे सर्व मणी तडकले. दुसऱ्या दिवशी सर्व मणी लेबर लावून उपसून घेतले. परत त्याच दिवशी संध्याकाळी पाऊस पडल्यामुळे जेवढा माल राहिलेला होता तेवढा सुद्धा माल सगळा तडकलेला आहे. दुकानची उधारी 80,000 झालेले आहे आणि मालाचे फक्त आणि फक्त 20,000 रुपये झालेत. शेतकऱ्यांनी बाकीचे 60,000 कशाने भागवायचे?
रोख आणलेले वेगळेच, लेबर लावलेले वेगळे पैसे, त्यामुळे शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. ही बाग आता काढण्यासाठी चालू आहे. हे लेबरसुद्धा आपल्या खिशातल्या पैशाने लेबर लावून बाग काढण्यास सुरुवात आहे. शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याशिवाय दुसरी कोणतीही पर्याय नाही. सरकारने याची दखल घेतलीच पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.